नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य अधिकारी, कर्मचारी व निवृत्त कर्मचारी संदर्भात वित्त विभाग मार्फत दिनांक 11/9/2025 रोजी शासन शुद्धीपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी संदर्भात वित्त विभाग मार्फत दिनांक 11/9/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 2025 ते 26 करिता कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमाछत्र योजनेच्या नूतनीकरण करिता वित्त विभाग मार्फत दिनांक 18/7/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये विमाछत्र रक्कम 15 लाख रुपये ऐवजी 20 लाख असे नमूद करण्यात आलेली आहे. सदर शुद्धीपत्रकानुसार 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये असे वाचण्याचे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. वय वर्षे 18 ते 35 व 36 ते 45 वय असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता विमाछत्र रक्कममध्ये सदर बदल करण्यात आलेला आहे. विमा हप्ता रक्कम पूर्वीप्रमाणेच आहे. केवळ विमा छत्र रक्कम 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सन विमा छत्र नूतनीकरण हे सन 2025 ते 26 या वर्षाकरिता असणार आहे. तर सदर विमाछत्र योजना राज्यातील सरकारी अधिकारी, कर्मचारी व कार्यरत व निवृत्त भारतीय सेवेतील अधिकारी यांच्यासाठी असणार आहे. शासन निर्णय तुम्ही पुढील प्रमाणे पाहू शकता. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.